नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
संतोष प्रकाशन आणि navchaitanya सामाजिक विकास संस्था यांच्यामार्फत सुबक आरती संग्रहाचे मोफत वाटप. संतोष प्रकाशनचे प्रकाशक संतोष सावंत यांच्या संकल्पनेतून साकार झालेले सुबक आरती संग्रहाचे प्रकाशन वीस ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्व येथे प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुनील खर्डीकर सर यांच्या हस्ते झाले.
आज आमचे मित्र संतोष गोपाळ सावंत आलेले आहेत.
यावेळी समाजसेवक सुरेश वाहवळ यांनीही आपले मत व्यक्त केले.
ते सुप्रसिद्ध लेखक आहेत, पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, संगीतकार आहेत आणि दरवर्षी ते काही ना काहीतरी उपक्रम लोकसेवेच्या दृष्टिकोनातून करत असतात.
सुबक आरती संग्रहाची यंदाची ही सव्वीसावी आवृत्ती आहे. भक्तांमध्ये भक्तीविषयी गोडी वाढावी या उद्देशाने जनजागृती करण्याच्या संतोष सावंत यांच्या संकल्पाला यंदा सव्वीस वर्षे पूर्ण होत आहेत.
मी आज आज ते त्यांचं सुबक आरती. आज आमचे मित्र संतोष गोपाळ सावंत आलेले आहेत. ते सुप्रसिद्ध लेखक आहेत, पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, संगीतकार आहेत आणि दरवर्षी ते काही ना काहीतरी उपक्रम लोकसेवेच्या दृष्टिकोनातून करत असतात. मी आज आज ते त्यांचं सुबक आरती संग्रह या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर सुनील खर्डीकर, आमचे परममित्र, उद्योगपती, खर्डीकर क्लासेस ते संचालन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते करत आहोत आणि मी त्यांना विनंती करतो की ते प्रकाशन करावे.
इकडे बघा.
संतोष प्रकाशन बसण्याचे संतोष प्रकाशन आणि नवचैतन्य सामाजिक विकास संस्था यांच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून आरती सुबक आरती संग्रह प्रकाशित केला जातो आणि तो दीन गरीब अशा अनेक लोकांना मोफत वाटला जातो. अनेक सामाजिक संस्थांना तो मोफत वाटला जातो आणि त्याच्या माध्यमातून नवचैतन्य सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना ते कपड्याचं वाटप, कधी म्हणजे जे जे साहित्याचं, शैक्षणिक साहित्याचं वाटप, असं नेहमी काही ना काही उद्योग करत असतात. त्याच्यातून त्यांची एक सामाजिक जाणीव जाणवते. मी त्यांना आता हे आजच्या दिवशी जे प्रकाशन झालेलं आहे माझ्याकडनं त्यांना खूप शुभेच्छा. आणि हे आरती संग्रह अतिशय सुबक आहे, अतिशय आकर्षक आहे, लोकांनी संग्रह ठेवावं असा हे असा हा आरती संग्रह आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी लोकसत्यवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.